हे बघा कुर्ला आलाय बघा.
कुर्ला आहे पण शिंगर बघा त्याचं.
विराजने कारला बारकी शिंगरानं कुर्ला आता बघू. आता पण कारलाय बघा कुर्ला.
कुर्ला दुसरा जरासं मोठं शिंगरवाला.
काप बीस लाल लाल आहे मस्त. बघा कुर्ला कसला भारी बघा.
कामाला लागायच्यात शंभर टक्के कारलपणा वाटते.
काम
किती पाण्याने गेलाय बघा. आला आला कुर्लाच कारलाय बघा. तो बघा कसला मोठा कुर्ला कारलाय बघा. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो चिंबोऱ्यांना. परत रात्रीचेच चिंबोऱ्यांना आलो आणि दिवसाचे पण पाणी होतंय, तरी पण आपण रात्रीच आलो कारण रात्री बरा वाटते थोडा, चिंबोऱ्या जास्त लागतात. तर आपला पार्टनर बघा कौशल्य आहे. आपण खूप खूप दिवसानंतर आपण आलाय, मधीन थोडासा आजारी होता, आता बघू आलाय तर काढू आपण चिंबोऱ्या. तर चला दाखवतो तुम्हाला. तर या बघा आपल्या पगोल्या, पगोल्यांना आपण बघा कोंबड्यांचं पाय लावलं. जास्त काय घास भेटलं नाही आपल्याला, आपण अर्ध अर्ध लावलं. या पंधरा आहेत आणि या पंधरा आहेत, तीस पगोल्या आणल्यात. बघू आता टाकू, पाणी भरायला सुरुवात होईल. जाऊ चला टाकू आता. तर आता पगोल्या घेतल्या ना मी टाकाला, कौशलने घेतल्या ना बघा. चला पटापट टाकून घेऊ. पाणी आलाय, पाणी भरायला सुरुवात झाली बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा पाणी भरते बघा, स्पीड जाम आहे पाण्याला. पटापट टाकून घेऊ. पंधरा मस्त अशा बसवून घेऊ पटापट. दोन तीन तुम्हाला टाकताना दाखवतो ना, आपले व्हिडिओ काय टाकताना दाखवलेले आहेत आपण. टाकली बघा मस्त मस्त बसव. आता ही जागा ही जागा बघा, इथं मागच्या व्हिडिओत कौशल्य परलेला, तो काय परलेला बघा, या मुलकाटे दिसताना याच्यात पाय अटकून परलेला तो, इथून कुडला कारलेला त्याने मोठा. कसा वाटते परलेला असतं <laughs> बघा का ते आतमध्ये घुसलाय टाकाला.
गार गार.
बसव नीट करतीच राहते. बसली का आपली शेवटची पगोली. तुम्हाला काही जास्त टाकताना दाखवल्या नाही आपण.
बघा अजून सुका आहे इथं पाणी, आता येईल पाच मिनिटात. तर आता आपल्या सगळ्या पगोल्या टाकून झाल्या मस्त. एक आपण ठेवली ते अजून पाणी काय भरला नाही जास्त, तर पटापट टाकले आपण. आता चला उचलताना भेटू तुम्हाला. आता पगोल्यानं आपले पाणी झालंय मस्त, आता आलो ना उचलाला. तर चला उचलू पटापट पगोल्या, कारण जाम टाइम झालाय, पंधरा वीस मिनिटं तर आरामात झालं पाणी भरून. तर बघू चला आता काढू मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या नक्की काढू आपण. तर चला. तर बघा पहिलीच पगोली कौशल्य उचलायला चाललाय. आपण काही जास्त आतमध्ये जाणार नाही, पाणी थोडासा इथं कमी आहे, त्याला उचलून देऊ आपण. कार कुर्ला चल, हाय पाणी झालंय. हाय हाय पहिलेच काहीतरी हाय वाटतं.
कुर्ले बघ कवटांची.
हम्म कुर्ली ही बस अंड्यांची कुर्ली आहे पहिलीच. काम पच्चीस झाला पहिलाच. ही बघा मस्त डायरेक्ट भरली, दिसते लाल लाल साईडला, कडक काम. दुसरी पगोली उचलायला चाललाय आतमध्ये. फ्लॅश मारून जमन आहे, चिंबोऱ्या पलालतान. आलीन आलीन चिंबोरी आलीन, पगोली आत टाकली. हे बघा मस्त चिंबोरी आहे.
कुर्ला आहे.
कुर्ला आहे काय, मीडियम साईजचा कुर्ला आहे बघा. मीडियम म्हणजे मस्त आहे, कडक काम. दोन आणि दोन कारल्यान हॅट्रिक मारते का बघू आता. किती पाण्यान गेलाय बघा. आला आला कुर्लाच कारलाय बघा. हो बघा कसला मोठा कुर्ला कारलाय बघा. अरे कुर्ला रठ्ठ्याच कुर्ला कारलाय बघा कसा आहे. काम पच्चीस डायरेक्ट, मस्त बिग साईज कारलाय. हॅट्रिक मारली भाईने. कसं वाटते भाई इथंच करतेस, इथंच कुर्लं करते.
गार गार आता वाटतंय.
टाकू त्याला आपण.
आता काम मस्त.
चौथी पगोली आता, चौथीला बघूया काय करते. मग अशी बसवलेली मस्ती हिला. आली आली चौथीला आलाय लाल लाल काहीतरी. यो बघा कसा आहे कुर्ला, लाल लाल, छोटाच आहे थोडा पण मस्त लाल लाल आहे बघा, कडक.
काम पच्चीस केले आता.
चार आणि चार कारल्या भाईनी, मस्त काम. पाचवी पगोली. मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल आपली, तर इथं आपण केंड मासा पकडलेला. आता बघूया काय करते कौशा. फेल गेली आपली पगोली, मागची आपली पगोली फेल गेली. हा कुर्ल्याची जागा आहे, इथं मोठा कुर्ला लागते. बघूया आता काय करते कौशा. आले आले काहीतरी आले.
कुर्ली.
कुर्ली आली न कुर्ली बघा, मस्त कुर्ली आहे. आपली पगोली वंड आहे तर आतमध्ये जाते ती. ही बघा का कुर्ला आहे र, कुर्ला आहे, मस्त आहे.
कुर्ला.
बघा कौशा आतमध्ये गेलाय, आपण इथूनच बघू मजा त्याची. ही बघ पगोलीची रशी आहे बाजूला. कार कुर्ला
कुर्ली मस्त कवटातली.
कुर्ली आहे, अंड्यांची कुर्ली कारलीन बघा. ही बघा लाल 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 साईडला लाल लाल दिसते, पूर्ण लाल दिसते म्हणत ही बघा.
कवटा बघा फक्त.
फुल भरलीन अंड्यांची. उचल समोरच आहे. काय काय पालन काय नाही. तर मी उचलते पगोल्या अर्ध्या.
विराज भाई गेला उचलायला बघूया बघू. विराज भाई आले आल्या बघा,
मीडियम आहे बघा, मीडियम आहे मस्त.
पहिलीच कारली
शिकलांशी चालेल. कुर्ले आहे बघा, मस्त कुर्ले आहे, मिलांशी चालीन.
बघा, मस्त कारली विराजने. काम पच्चीस. विराज भाई गेला आतमध्ये. कारली बघा एक नंबर.
मस्त भरलेली आहे बघा कुर्ली.
कुर्ला कुर्ला
कुर्ला आहे, कुर्ला ओळखत नाही कालोखान. कुर्ला आहे बघा मस्त, हिरवा हिरवा
कुर्ली बघा, कुर्ला आलाय बघा.
कुर्ला आहे. पण शिंगर बघा त्याचं,
कुर्ली वाटतेच आहे.
कौरू कौरूचे शिंगर आहेत बघा. काय आहे नक्की,
कुर्ला आहे का कुर्ली आहे की समजवू नये.
कुर्लीच आहे, कुर्ला आहे
कुर्ला आहे कुर्ला.
कुर्ला आहे बघा. शिंगर बघा त्याचं, हम्म, नवीन आलं.
शिंगर बघा कौस आहे पिद्दी. विराजने कारला बारके शिंगराला कुर्ला. आता बघू,
सगळ्या कुर्ला दुसरा जरासं मोठं शिंगरवाला.
आता पण कारलाय बघा कुर्ला. काबीज लाल लाल आहे मस्त.
हे बघा कसा आहे, बिलांशीच आलाय.
कुर्ला बघा फक्त कसा आहे. काम पच्चीस आलाय.
जरासं मोठं शिंगर आहे त्याचं बघा, मस्त आहे भरलेला, कडक पीस.
आज हरक्या पोराची मस्त.
हम्म
तर मित्रांनो बघा आता चिंबोऱ्या बांधायला सुरुवात केली ना मी. मला दोन तीन चिंबोऱ्या बांधताना दाखवतो मी.
पटापट सगळ्या बांधून घेऊ.
पटापट बांधून घेऊ. अजून आम्हाला दुसरी उचलणी करायची आहे.
कुर्ल्या अंड्यांची नाही रे, हे बाई आवले.
हम्म, कुर्ल्याची.
मस्त कुर्ले आहे बघा, पिवले गोराचे.
बघू शकता चिंबोरा कसा आहे, कचके.
मस्त आहे ना.
चांगला पीस.
कडकी कडक
हे बघा कुर्ला,
झॉम्बी
हम्म.
कष्टा काला असेल, अंड्यांची कुर्ली.
काम पच्चीस. बघू शकता कुर्ला कसा आहे भरलेला, काबीज काम.
आणि कौशाचा आवाज इथं गेलेला आहे थोडा.
नवल काय
आवाज गेला आता, रिचार्ज मारायला लागेल.
आवाज आठी रिचार्ज मारायला लागते कौशलचे.
कुर्ला बघा, कुर्ला काला काला. तर पहिले झोलन बघा आपल्याला चिंबोऱ्या मस्त लागल्या चिंबोऱ्या पहिले झोलन. या बघा डाक लागले मस्त.
लय साईज मस्त आहे.
या बघा मस्त काम झालंय. आता एक उचलणी करू आणि घरी जाऊ. तर आता दुसऱ्या झोल्याची सुरुवात करतो उचलाला आणि पगोल्या पण कारीत घेतून, कारण आपल्या घरी जायचं आहे आता. काढू सगळ्या पगोल्या मस्त. पाणी पण फिरलाय जरासा, बघू काय भेटतंय ते दाखवू तुम्हाला आणि जाऊ घरी. चला
पहिलीच पगोली उठा झाले, दुसरी उचलणीची.
आहे पहिलीच काहीतरी कुर्ली आहे बघा, मस्त भरलेली आहे.
आणि पहिलेच पगोली बघा कुर्ली आली कवटाची मस्त.
कडक चिंबोरी पहिली सुरुवात. कारत घेऊ पगोल्या आता आपण.
हम्म. बाबा बाबा काबीज काम करलाय कुर्ला.
कुर्ला बघा कुर्ला घासूच पकडून आलाय.
आयुष्य एक नंबर.
कसला आहे बघा रठ्ठ्या.
साईज बघा फक्त कुर्ल्याची साईज बघा.
कारत घेतल्यान पगोल्या हो बघा कसला आहे, लाले लाल.
विराजने केलाय काम.
काम पच्चीस.
आली बघा,
मीडियम मीडियम मीडियम, पहिली मीडियम चिंबोरी आपली. यस सर, काय मस्त आहे कुर्ला, हिरवा हिरवा, सेम सेम.
आली बघा मस्त कुर्ला आलाय. कलर मारला मित्रांनो त्याला फक्त आम्ही.
हम्म
जरा सांगतो कुर्ला करते बघू आता. पाणी तर कमी झालंय.
आली कुर्ली आहे काय?
कारलीन बघा, कुर्ली कारली वाटतं,
कुर्लाच आहे,
कुर्लाच कारला वाटतं. सांग
कुर्लाच आहे बघा, मस्त कुर्ला.
मस्त आहे बघा.
पलटीवर पलटी नाही राहू दे चला. वट्ट लागलाय, पाणी सुकत चाललंय. कौशा बोलतो कुर्ला करते, बघूया कारते काय. कारली ने काय कारलीस? <laughs> मीडियम साईजची कुर्ली कारली नाही बघा, मस्त आहे, कडक आहे बघा, मस्त कुर्ली आहे, मस्त कुर्ली भरलेली डायरेक्ट काम पच्चीस. तर मित्रांनो आता आपल्या सगळ्या पगोल्या उचलून झाल्यात. पाणी आता उचलता उचलता जाम सुकला, त्याच्यामुळे आपल्याला कमी चिंबर लागल्यान, तरी पण मस्त भेटल्यान. तुम्हाला दाखवतो ना आता बांधून एकत्र सगळ्या. तर चला बघू आता.
हे बघा कुर्ला कसला मोठा आहे बघा.
शिकावन धागा घेतला,
आधीच काम. कुर्ल्याची साईज बघा फक्त.
ताकद असला लावते. साईज दाखव साईज. हे बघा कुर्ला कसा आहे, लाले लाल.
आधीच काम,
चिंबोऱ्या बघा आजच्या आपल्या, मस्त काम झालंय. आत्ताची झोलन जास्त नाही लागल्या पण मस्त लागल्या. बघा सगळ्या मस्त साईजच्या आहेत. काय मध्ये नेते रे. या बघा कुर्ल्या इथल्या भरलेल्या आहेत, कडक काम. तर चिंबोऱ्या आपल्याला मस्त भेटल्या, कडक काम झालं आपला, मस्त मोठं मोठं कुर्लं भेटलं. कौशाने कसं कारलं बघलं नाही, एक नंबर कारलं.
आधीच काम.
तर आता ही व्हिडिओ इथंच एंड करूया. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.